कल्याणमध्ये भटका कुत्रा आणि मांजर चावल्यानं तरुणाचा मृत्यू झालाय. ती एक चूक शुभम मनोज चौधरी या तरुणाला नडली आहे. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं काय झालं? कल्याण पश्चिमेतील गोल्डन पार्क इमारतमध्ये शुभम आपल्या कुटुंबासह राहत होता. शुभमचे वडील घाटकोपर येथील एका खासगी मेडिकल दुकानात कामाला आहेत. शुभमनं शिक्षण पूर्ण केलं असून नोकरीच्या शोधात होता. दोन महिन्यापूर्वी शुभम रात्री खाली फेरफटका मारण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी एका भटक्या कुत्र्यानं शुभमचा चावा घेतला. हा चावा किरकोळ असल्याचं समजून शुभमनं उपचार केले नाही. त्यानंतर मागच्या आठवड्यात त्याचा एका मांजरीनं चावा घेतला. तो चावाही किरकोळ असल्याचं समजून त्यानं उपचार केले नाही. पण दहा डिसेंबर रोजी त्याची प्रकृती बिघडली आणि घरच्यांनी त्याला प्रथम कल्याणमधील दोन खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला कळवा येथील रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात आला. कळवा रुग्णालयातून त्याच्या मुंबईतील कस्तुरबा रुग्णालयात त्याला नेण्यात आलं. त्याच्यावर उपचार सुरू होते. उपचार घेत असताना बारा डिसेंबर रोजी पहाटे सहा वाजता त्याचा मृत्यू झाला. शुभमनं किरकोळ समजत या दोन्ही घटनांकडे दुर्लक्ष केलं. मात्र शुभमची ही सर्वात मोठी चूक ठरली. दरम्यान या घटनेमुळे भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आलाय.